बिरसा फॅड्रसच्या दणक्याने तीन ग्रामसेवकांवर कारवाईची टांगती तलवार ग्रामपंचायत ग्रामपंचायत भ्रष्टाचारात ग्रामसेवक दोषी तालुक्यातील येथील सरपंच व ग्रामसेवक संतोष सुरसिंग गिरासे यांच्या मनमानी कारभाराची व भ्रष्टाचाराची चौकशी श्री डीबी बेलदार अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी चौकशीमध्ये थांबवली आहे चौकशी न करून भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करून कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्यांना तात्काळ निलंबित करा या मागणीची निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना बिरसा नंदुरबार दिनांक मार्च पंचवीस रोजी देण्यात आले होते यावेळी कुमार पावरा यांनी भ्रष्टाचाराची किडे पंचायत समितीतून हाकला अशी आक्रमक प्रतिक्रिया दिली होती त्याच दिवशी श्री बिडी बेलदार चौकशी अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी श्री रमेश जाधव बर्डे तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत जवखेडा श्री राहुल कालिदास वाडिले तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत जवखेडा व श्री संतोष सिंग गिरासे विद्यमान ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत जवखेडा यांना नोटीस बजावली आहे या नोटीसीत म्हटले आहे की दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत जवखेडा येथे चौकशी केली असता ग्रामपंचायत जवखेडा येथे ऑक्टोंबर दोन हजार बावीस ते आज अखेर कार्यरत असणाऱ्या तीन ग्रामपंचायत अधिकारी यांनी संपूर्ण दप्तर योजना निहाय कॅशबुक वाउचर एम बी उपयोगिता प्रमाणपत्र काम पूर्णत्वाचा दाखला इत्यादी तीन दिवसात चौकशी अधिकारी यांच्याकडे पंचायत समिती शहादा सादर करावे असे निर्देश देण्यात आले होते परंतु संबंधित तीन ग्रामपंचायत अधिकारी यांनी अद्यापही दफ्तर सादर केले नाही त्यामुळे पुढील चौकशी करण्यात आली नाही यावरून आपण आपल्या कार्यरत कालावधीमध्ये ग्रामपंचायत जवखेडा येथे अनियमितता केल्याचे प्रथम दर्शने दिसून येते बिरसा फॅडरस नंदुरबार संघटनेकडून सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी याबाबत निवेदन देण्यात आले असून ग्रामपंचायत अधिकारी यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व आवश्यक कागदपत्रांसह हो पंचायत समिती शहादा उपस्थित राहावे सदर दिवशी अनुषंगी दस्तावेज चौकशी कामी उपलब्ध करून न दिल्यास आपल्या विरुद्ध एकतर्फी कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशा आशयाची नोटीस चौकशी अधिकारी डी बी बेलदार यांनी ग्रामपंचायत जवखेडा येथील तत्कालीन व विद्यमान अशा तीन ग्रामसेवकांना नोटीस बजावली आहे त्यामुळे या तीन ग्रामसेवकांवर कारवाईची टांगती तलवार लटकली आहे सदर नोटीसीची ग्रामपंचायत जवखडा येथील सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची व मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून आम्ही दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना निवेदन दिलेलं होतं या प्रकरणामध्ये ग्रामपंचायत जवखेडा येथील उपसरपंच व स्वतः जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी माननीय बी ओ साहेबांना तक्रार दिली होती आणि त्या अनुषंगाने चौकशीसुद्धा नेमण्यात आली होती चौकशी आदेश निर्देश करण्यात आले होते ज्या चौकशी अधिकाऱ्याला हे निर्देश देण्यात आले होते ते पंचायत समितीतील डी बी बेलदार विस्तार अधिकारी हा नालायक व भ्रष्ट अधिकारी याने यापूर्वीही चौकशी अधिका, अधिकार हो थे, थे अधिकार दडपला होता आणि अजूनही त्याला असं वाटतंय की हा चौकशी अधिकारी अजूनही चौकशी आदेश दडपतोय आम्हाला पंचायत समितीला हा प्रश्न विचारायचा आहे की बी ओ साहेबांचे एवढे वारंवार आदेश देऊनही हा नालायक भ्रष्ट अधिकारी जर चौकशी करत नसेल तर अशा नालायक व भ्रष्ट अधिकाऱ्याला पहिले या पंचायत समितीतून बाहेर काढा हाकला याला सस्पेंड करा, या करा अशा अधिकाऱ्यांमुळे आमच्या भागामध्ये भ्रष्टाचार वाढत आहे आम्हाला हा भ्रष्टाचार थांबवायचा आहे आणि भ्रष्टाचारी लोकांना सुद्धा भीती का वाटत नाही आहे की त्यांनाही असं वाटतं की हा नालायक अधिकारी पैसे देऊन आपल्याला वाचवून घेतो म्हणजे भ्रष्टाचार करायला खुलेआम आपण करू शकतो अशी भावना या भ्रष्ट लोकांमध्ये निर्माण झालेली आहे म्हणून हा जो कोण डी बी बेलदार विस्तार अधिकारी आहे याला तात्काळ तात्काळ तुम्ही सस्पेंड करा म्हणून आम्ही बी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे याला सस्पेंड करा असे हे भ्रष्टाचारी किडे या पंचायत समितीतून हटले पाहिजे तरच भ्रष्टाचार थांबेल अशी आमची मागणी आहे म्हणून तात्काळ याला हकला अशी मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे शहादा नंदुरबार